Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
पूर्ण शेड्यूल वापरले आपण Rama Agrotech लागणीपासून. चांगलं आहे.
वाढबीड चांगली आहे ऊसाची.
पाणी कमी असून पाणी खराब आहे.
गेल्या वर्षी 40च्या 45 50च्या पुढं आम्ही गेलो नाही अजून आवरेज.
ॲव्हरेज जाडी बिडी चांगली, कांड्यांची लांबी बी बऱ्या चांगली.
होय.
तर ह्याच्यात आता साधारण 20 टन तरी एकरी वाढेल.
नमस्कार, मी दिलीप तावरे, Rama Agrotechचा प्रतिनिधी दिलीप तावरे. तर आपण सांगवी येसगर वस्तीवर ते आलो आहे. तर आमचे मित्र डॉक्टर येसगरांचा हा प्लॉट आहे. तर त्यांचे थोरले बंधू रामचंद्र धोंडीबा येसगर.
हं.
तर आपण सध्या प्लॉटवर आलोय. पूर्ण शेड्यूल वापरले आपण Rama Agrotech लागणीपासून. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की काय परिस्थिती बाबा, आपण वापरल्यापासून काय बदल झाला किंवा दुसऱ्या क्षेत्राला काय बदल झाला. नमस्कार. आपण पहिल्यापासून ह्या म्हणजे लागणीपासून सुरुवातीला वापरले, तर काय तुम्हाला कसं वाटतंय?
हो,
काय
नाही चांगलं आहे, वाढबीड चांगली आहे ऊसाची.
चांगलं आहे?
होय.
फुटे वगैरे चांगले निघले.
हां, फुटवे साधारणपणे 12 13 12 13 15पर्यंत आहे.
पाणी खराब असून पण ग्रोथ चांगली आहे.
हां, पाणी खराब असून बी चांगलं आहे.
होय. नक्की म्हणजे इथं मेन पाण्याचा काय विषय?
पाणी कमी आहे.
होय.
हां, पाणी कमी असून पाणी खराब आहे.
हां, पाणी कमी आहे. हां,
हां, खराब म्हणजे नक्की काय, कशामुळे काय ते?
थोडं क्षार येतो.
क्षारयुक्त पाणी आहे आणि जमीन
जमीन आहे काळवट.
काळवट आहे.
आपण जी सुरुवातीपासून वापरलं,
हां, सुरुवातीपासून
किती ड्रिंचिंग झाले आणि किती फवारणी झाले आपल्या?
साधारण 2 फवारण्या झाल्या आणि 2 वेळा 3 वेळा औषध सोडलं.
ड्रिंचिंग 3 वेळा झालं आणि 2 फवारण्या झाल्या.
हां हां.
पहिल्या प्लॉट म्हणजे पहिल्या गेल्या वर्षी तुम्ही वापरलेल्या ह्यात काय बदल वाटतोय का पिकात?
नाही, गेल्या वर्षी 40च्या 45 50च्या पुढं आम्ही गेलो नाही अजून आवरेज.
ॲव्हरेज
होय.
हां, आता ह्या वेळेस कळेल काय.
तर ह्या वर्षी काय अंदाज काय वाटतंय, कितपर्यंत जाईल का
60च्या पुढे 70पर्यंत जायला पाहिजे.
आरामात?
आपण यांना पहिल्या नॅनोशक्तीचा डोस दिलता, एकरी 5 लिटर आणि 2 रूट मॅजिक. नंतर बायोसमृद्धी नॅनोशक्ती मिक्स दिला आणि तिसरा समृद्धी दिलता आणि रामागोल्ड स्टीम ग्रोची फवारणी केली.
हां, खरं.
तर आपण 3 ड्रिंचिंग 2 फवारणी केल्या, त्याचा रिझल्ट तुम्ही बघतायच. एवढे फुटवे आहेत चांगले आणि चांगलेच.
खाली बसा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 फुटवे,
फुटवे चांगले. हां, 12
12.
12 15.
13 12 13पर्यंत.
आणि हा कडचा प्लॉट आहे, आता आणखीन चांगला आहे.
हां,
होय.
तर कांड्यांची संख्या बी आज चांगली आहे, 15 पर्यंत कांड्या आहेत.
15 15पर्यंत. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15, 15 कांड्या आहेत.
15.
होय.
चांगली ग्रोथ आहे, साईजला बी चांगला आहे, जाडी बिडी चांगली, कांड्यांची लांबी बी बरे चांगली.
टीम.
आणि पूर्ण शेड्यूल आपलं वापरलंय. म्हणजे आज आपण 42 डिग्री टेम्परेचर आहे तरी पण काळोखी, कॅनोपी सगळे एक नंबर क्वालिटीचं आहे.
हां, पानाची साईज चांगली. आता साधारणपणे 50च्या आसपास उतार बसला होता गेल्या वर्षी आम्हाला, तर ह्याच्यात आता साधारण 20 टन तरी एकरी वाढेल.
तर आपण पुढच्या हार्वेस्टिंगच्या वेळेस बी बघणार आहे. गेल्या वर्षी त्यांचं 50 ॲव्हरेज बसले, तर यंदा 10-20 टन 100% वाढवून निघेल असं वाटतंय आपल्याला 100%. तर बघू पुढं काय परिस्थिती होती. अजून बरेच दिवस जायला ऊस आहे. आणि दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण.